नमस्कार मित्रांनो, मी RAKESH DESHMUKH. आत्ताच एक व्हिडिओ मी बघितला, तो प्रथम मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ बघता क्षणीच इतका संताप झाला, इतकी चीड निर्माण झाली, राग आला. प्रथम मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो. बघा, एक गरोदर माता आहे, महिला आहे, तिला झोळीत नेऊन हॉस्पिटलला घेऊन जात आहेत. प्रथम तो व्हिडिओ बघा. ए बी पी माझाच्या ए बी पी माझाने तो व्हिडिओ प्रसारित केला आहे. मुरबाड ठाणे या भागातील तो व्हिडिओ आहे असं त्या ठिकाणी लिहिलं आहे. प्रथम तो व्हिडिओ बघा तुम्ही, काय परिस्थिती आहे त्या महिलेची. अशा परिस्थिती बघितल्यावर खरंच खूप वेदना होतात. बघा, त्या महिलेला झोळीमध्ये हॉस्पिटलला घेऊन चालले आहेत. बघाल तर तिथं कच्चाच रस्ता आहे. ह्या व्हिडिओमधून नक्कीच मनामध्ये भरपूर प्रश्न निर्माण होतात आणि व्यवस्थेलाही प्रश्न विचारायला भाग पाडतात. बघा काय परिस्थिती आहे त्या महिलेची.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा.
अशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. कालच पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आज अर्थसंकल्प सादर होणार आहे. मुलींच्या बाबतीत मोफत पदवीपर्यंत शिक्षण ते आज घोषणा करणार आहेत. परंतु ही जी घटना आता जी बघितली, खरंच मनाला संताप आणणारी घटना आहे. जेव्हा आपण ग्रामीण भागामध्ये फिरतो, अजूनही भरपूर बिकट परिस्थितीला त्या लोकांना सामोरे जावं लागतं. विशेषतः आदिवासी जे बांधव आहेत. आजची जर वस्तुस्थिती बघितली, परिस्थिती बघितली तर श्रीमंत वर्ग अजून श्रीमंत होत आहे आणि गरीब वर्ग अजून गरीब होत आहे. म्हणजे जी दरी आहे दरी, ती दरी खूप वाढत चालली आहे. वेळीच जर ह्याच्यावर उपाययोजना केली नाही तर खरंच खूप मोठी पुढे भविष्यात समस्या निर्माण होणार आहेत, खूप गरिबी निर्माण होणार आहे. आज ही हा जी ही बघितला व्हिडिओ, नक्कीच ह्या व्हिडिओतून आपण खूप शिकलं पाहिजे की आजची ग्रामीण भागातील परिस्थिती काय आहे. एका गरोदर मातेला झोळीमध्ये तिला त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये न्यायला लागतं. म्हणजेच काय, जे ग्रामीण भाग असतात त्या ठिकाणी हॉस्पिटल नाहीत.
त्या ठिकाणी रस्ते नाहीत, त्या ठिकाणी पाणी नाही मिळत. मी बघितलं आहे, डोळ्यांनी बघितलं आहे. त्या आदिवासी मातेला, बांधवांना मी तीन तीन हंडी घेऊन जाताना बघितलं आहे. तोही व्हिडिओ मी एक दिवस प्रसारित करेलच. परंतु अशा परिस्थिती ह्या राज्यामध्ये आहेत. परंतु काय होतं, जी राज्यामध्ये जी गुणवंत लोकं असतात ती व्यवस्थेला प्रश्न विचारतात, परंतु त्यांचा आवाज त्या ठिकाणी दाबला जातो. म्हणजे काय, व्यवस्थेला प्रश्न विचारायचे नाहीत. आज कुठलेही सरकार असो, त्या सरकारला प्रश्न विचारणं हे नागरिकांचा हक्क आहे आणि त्याचं निरसन करणं हे सरकारचं काम आहे. परंतु त्याचं कुठेतरी राग धरतात. आणि आजची परिस्थिती अशी झालेली आहे मित्रांनो की ह्या पक्षांमध्ये इतकं विभाजन झालेलं आहे. एखादी गोष्ट सत्य जर मांडलं एखाद्या मुद्द्याविरोधात, लेकिन परंतु त्याच्यामध्ये तो व्यक्ती, बोलणारा व्यक्ती कोण आहे, बोलणारा व्यक्ती कुठल्या पक्षाचा आहे, तो जे बोलतोय ते पक्षविरोधी बोलतोय, असं त्याच्यावर ठपका दिला जातो आणि जो मुद्दा असतो तो बाजूला राहतो. अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. नक्कीच ह्या परिस्थितीतून आपण हे गांभीर्य ओळखलं पाहिजे. आणि ग्रामीण भाग, विशेषतः ग्रामीण भाग, ह्या महाराष्ट्र राज्याच्या सरकारने जो ग्रामीण भाग आहे त्याच्याकडे विशेष करून लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्या ज्या योजना आहेत त्या विशेष करून राबवल्या पाहिजेत. ग्राउंड लेवलपर्यंत त्या योजना गेल्या पाहिजेत, पोचल्या पाहिजेत. प्रत्येक व्यक्तीला त्याचा जो हक्क मिळाला पाहिजे. परंतु ह्या सर्व घडामोडी बघता ही ज्या महाराष्ट्र राज्याच्या ग्रामीण भागामध्ये विशेषतः आदिवासी बांधव भगिनी यांच्या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर खूपच बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज रस्ते नाहीत म्हणून त्या भगिनीला त्या झोळीतून हॉस्पिटलपर्यंत घेऊन जायला लागतंय. त्या ठिकाणी हॉस्पिटल नाही आहे. ठीक आहे, तालुक्याच्या ठिकाणी हॉस्पिटल असेल तरी पण त्या भगिनीला रस्ता असेल तर तिथपर्यंत पोचू शकते. परंतु अशा परिस्थिती आहेत. सरकार आपल्या दारी, आम्हाला काही कोणाबद्दल बोलायचं नाही, योजना करा, दारात या, परंतु ह्या ज्या अशा घटना घडतात त्या मग का घडतात? मग अशा कोणाचं लक्ष नाही का तिथे? का सरकारचा माणूस तिथपर्यंत पोचत नाही का? जनगणना होत नाही का? ती माता कितव्या महिन्याची आहे हे बघितलं जात नाही का? कोण बोलणार ह्याच्यावर, भाष्य कोण करणार? अशी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे या राज्यामध्ये.